बिग बॉस मराठीमुळे मराठमोळा shiv thakare चर्चेत आला होता. या पर्वात त्याची veena jagtap बरोबर जोडी जमली. बिग बॉसच्या घरातून बाहेर आल्यानंतरही काही काळ shiv veena रिलेशनशिपमध्ये होते. त्यांनी जाहीरपणे त्यांच्या नात्याची कबुली देखील दिली होती. मात्र त्यानंतर काही दिवसांनी अचानक ते दोघं वेगळे झाले. वीणाबरोबर ब्रेकअप झाल्यानंतर आता shiv thakare पुन्हा एकदा प्रेमात पडल्याची चर्चा सोशल मीडियावरती रंगली. शिवने त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये एका मुलीबरोबरचा फोटो शेअर केलाय. या फोटो त्याने या मिस्ट्री गर्लला आपल्या मिठीत घेतल्याचं दिसतंय. तिच्या कपाळावर तो किस करताना दिसतोय. पण या फोटोत त्याने मुलीचा चेहरा जाणीवपूर्वक लपवून त्यावर हार्ट इमोजी पोस्ट केलाय. त्यामुळे शिवबरोबर दिसणारी ही मिस्ट्री गर्ल नक्की आहे तरी कोण याची चाहत्यांमध्ये तुफान चर्चा रंगली. पण शिवचा मिस्ट्री गर्ल बरोबरचा फोटो व्हायरल झाल्यानंतर मात्र एक्स गर्लफ्रेंड veena jagtap हिने देखील तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट केली. वीणाने तिच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये असं लिहिलंय की मी कितीही एकटी असले तरी टॉक्झिक लोकांना माझ्या आयुष्यात येऊ देणार नाही. वीणाची ही पोस्ट सध्या शिवच्याच पोस्ट इतकी इंस्टाग्रामवरती व्हायरल होत आहे. शिवने मिस्ट्री गर्ल बरोबर फोटो शेअर केल्यानंतर वीणाच्या या पोस्टने अनेकांचं लक्ष वेधून घेतलंय. तिच्या या पोस्टमुळे पुन्हा एकदा चर्चा रंगलेल्या आहेत. शिवने अनेक रियालिटी शोजमध्ये सहभाग घेत आपली ओळख बनवली. रोडीज, बिग बॉस मराठी, त्यानंतर बिग बॉस हिंदी, खतरों के खिलाडी या आणि अशा अनेक दिग्गज शोजमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. तर वीणाने काही मालिकांमध्ये काम केलं, पण राधा प्रेम रंगी रंगली या मालिकेमुळे ती प्रकाश झोतात आली. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.